नमस्कार.
हे मात्र शासनाची दिशाभूल करून
दत्ता गवारींचं या ठिकाणी उपोषण चालू आहे. आजचा पाचवा दिवस आहे. याच लढ्याला भेट देण्यासाठी आदिवासी विकास विभागाचे ठाण्याचे आयुक्त चव्हाण साहेब थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी येणार आहे.
वरिष्ठांचं आळ्या राजमाला आलेला मोड आहे अशा पद्धतीचा अहवाल देतात आणि मग मन व्यथित होतं. आणि दत्ताभाऊ गवारी दिनांक गुरुवार दिनांक नऊ तारखेपासून म्हणजे आजचा पाचवा दिवस आहे,
तर आपण पाहणार आहोत की दत्ता गवारी हे उपोषण सोडणार आहेत की नाही, यांच्या मागण्या पूर्ण होणार आहेत की नाही.
ते सातत्याने
कारण गेले पाच दिवसापासून दत्ता गवारी हे आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत.
प्रश्न सुटत नाहीयेत. अधिकारी एखाद्या छोट्या मुलाला वाचवण्याचं काम करतात आणि आदिवासी भागातील मुला मुलींचं जे आयुष्य आहे धोक्यात घालण्याचं काम करतात आणि म्हणून त्यांनी आमरण उपोषणाचं आता या ठिकाणी हाती घेतलेला आहे.
अनेक गावातील सरपंच असेल, विविध कार्यकारी असतील, या सगळ्यांचा त्यांना पाठिंबा वाढत चाललेला आहे. प्रत्येक ग्रामपंचायती त्यांना त्या जेवणाच्या बाबत असेल, त्या पाठिंब्याबाबतचा जो ठराव त्यांना दिलेला आहे आणि त्याच माध्यमातून त्यांचा वाढता पाठिंबा लक्षात घेता प्रशासनाला देखील जाग आलेली आहे.
आज त्याचा पाचवा दिवस आणि या पाचव्या दिवसापर्यंत अनेक समाजातील नेते मंडळी असतील, विविध गावचे सर्व सरपंच असतील, विविध सोसायट्यांचे चेअरमन असतील, भागातील सर्व मंडळी, नव्हे तर तालुक्यातील सर्व मंडळी दत्ताभाऊंच्या उपोषणाला सक्रिय.
आणि म्हणूनच आदिवासी विभाग विभागाचे आयुक्त चव्हाण साहेब या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये दाखल होणार आहेत. नक्कीच हे उपोषण सुटणार आहे की नाही हे आपण पाहणार आहोत. तुम्ही पाहत राहा प्रत्येक घटनेचा विश्वास साक्षीदार JUNNAR DIARY.